बातमी सिन्नरमधून. सिन्नरमधल्या दातलीमध्ये दोन गटात हाणामारी झाली. धारदार शस्त्रानं एकमेकांवर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर सहा जण या हाणामारीत गंभीर जखमी झाले. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील दातली गावात दोन गटात तुफान हाणामारी झाली. कोयता कुऱ्हाड या धारदार शस्त्रानं एकमेकांवर हल्ला करण्यात आला. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, सिन्नरमध्ये हा हल्ला झाला, यामध्ये सहा जण जखमी झालेत, काय अधिक माहिती?
अंकिता, अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील दातली गावामध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. भाऊबंदकीच्या वादातून दोन गटामध्ये जे हाणामारी झाली आणि या सगळ्या घटनेमध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे आणि सहा ते आठ लोक गंभीररित्या जखमी आहेत अशा पद्धतीची माहिती हे पोलिसांनी दिलेली आहे. या सगळ्या प्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यामध्ये ही तक्रार असेल, गुन्हा असेल, हे दाखल करण्यात आलेला आहे. अधिक जी चौकशी आहे ते पोलीस करत आहेत.
निश्चित, जसा आपण उल्लेख केला की हे संपूर्ण प्रकरण भाऊबंदकीच्या वादातून झालं होतं, मात्र आता या दोन्ही कुटुंबावरती ज्यांनी हल्ला केला त्यावरती पोलिसांकडून कशा पद्धतीनं कारवाई केली जाते?
काल रात्रीच्या वेळेस अंकिता, खरं तर ही संपूर्ण घटना घडलेली आहे. काही लोकांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतल्याची माहिती मिळत आहे. या सगळ्या प्रकरणी अधिक चौकशी आणि अधिक तपास जे आहे ते पोलीस करताना आपल्याला बघायला मिळतोय. पण जी प्राथमिक माहिती पोलिसांकडून मिळालेली आहे त्या माहितीनुसार भाऊबंदकीच्याच वादातून हा प्रकार घडलेला आहे. भाऊबंदकीच्या वादातून दोन गट आपापसामध्ये भिडले आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे. या सगळ्या मागचं जो कारण आहे त्या कारणासंदर्भात असेल किंवा अधिक जे आहे ती इन्क्वायरी हे पोलीस करताना बघायला मिळते.
निश्चित, त्यामुळे या पुढील आता काय तपशील या प्रकरणी समोर येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.